भयाचं साम्राज्य होतं. वासुदेव आणि देवकीला आठव्या अपत्याचं भय होतं, कारण भाकीत होतं की तेच अपत्य कंसाचा विनाश करेल. 7 मुलांची निर्दय हत्या कंसाने केली. आठव्या रात्री अष्टमीच्या शुभक्षणी कृष्णाचा जन्म झाला. कारागृहात अचानक दिव्य प्रकाश पसरला. बाळ कृष्णाचे रूप तेजस्वी होते, जणू चंद्रपाळवीत सूर्य जन्माला आला होता. देवकी वसुदेव स्तब्ध झाले, पण आकाशवाणी झाली, वसुदेव, या बाळाला गोकुळात ने, याचा रक्षण कर. साखळ्या तुटल्या, दरवाजे उघडले. यमुना नदी भरतीला होती, पण वसुदेवने बाळाला डोलीत घेतले आणि चालू लागले. यमुनाने वाट दिली, जणू निसर्गही कृष्णाचे स्वागत करत होता. गोकुळात यशोदेच्या कुशीत ठेवून वसुदेव परतले. कुणालाही कळले नाही की परमेश्वर स्वतः मानव रूपात अवतरला होता. त्या रात्री फक्त अंधार नाही, अन्यायही हरला. कृष्णाचा जन्म म्हणजे आशेचा नवप्रकाश होता.